हां, तर सोयाबीन पिकामध्ये जैविक खते वापरणं योग्य किंवा कोणती खते वापरली पाहिजेत हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो आणि त्याचा किती प्रमाणात वापर केला पाहिजे. तर सोयाबीन पिकामध्ये आपण रायझोबियमचा वापर करू शकतो, तो नत्र स्थिरीकरणामध्ये त्याचा मोठा महत्त्वाचा रोल आहे. त्याचबरोबर पी एस बी किंवा के एस बीचा सुद्धा आपण वापर करू शकता. तर मग प्रामुख्याने सोयाबीन पिकामध्ये रायझोबियमचा वापर केला जातो. तर रायझोबियमचा वापर जर करायचा असेल आपल्याला तर बियाण्याच्या बियाण्याला सुद्धा आपण लावू शकता. दहा किलो बियाण्यासाठी अडीचशे ग्रॅम म्हणजे एक किलोला पंचवीस ग्रॅम किंवा एकरी एक लिटर की एक ते दोन लिटर किंवा दोन ते तीन दोन लिटरपर्यंत तुम्ही वापरू शकता. ते गांडूळ खतामध्ये मिक्स करून तुम्ही नंतरही टाकू शकता. त्याचबरोबर ट्रायकोडर्माचा आणि मेटारायझियमचा सुद्धा आपण वापर करू शकतो, जे बायोपेस्टिसाईड म्हणून वापरतो, जैविक बुरशीनाशके और जैविक कीटकनाशके त्यांचासुद्धा आपण वापर करू शकतो. त्यामध्ये मेटारायझियमचा जर वापर करायचा असेल सुरुवातीला तर आपण एक दोन लिटरपर्यंत वापरू शकतो आणि ट्रायकोडर्मा तीन लिटरपर्यंत. तर यांचा वापर कसा करायचा, तर जर आपलं ड्रीपवरती असेल तर आपण ड्रेंचिंग करू शकतो, परंतु बऱ्याच वेळा सोयाबीन हे नॉर्मलच केलं जातं, तर त्या ठिकाणी आपण गांडूळ खत असेल किंवा ओली माती असेल यांच्यासोबत मिसळून ते ओलावा असताना शेतामध्ये जर टाकला तर त्याचा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण बायोफर्टिलायझरचा वापर सोयाबीन पिकामध्ये करू शकतो.